बुलडाणा जिल्ह्यात अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्या इसमांविरोधात कठोर व प्रभावी प्रतिबंधात्मक कारवाई करण्याच्या स्पष्ट सूचना पोलीस अधीक्षक बुलडाणा यांनी दिल्या आहेत. त्या अनुषंगानं पोलीस स्टेशन धाड हद्दीतील अवैध दारू विक्री करणाऱ्या एका इसमावर हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. पोलीस स्टेशन धाड हद्दीतील चौथा तालुका जिल्हा बुलडाणा इथं राहणारा देवसिंग फकीरा बिबे, वयवर्ष चाळीस, हा इसम दीर्घकाळापासून अवैधरित्या दारू विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्याच्यावर यापूर्वीही विविध गुन्हे दाखल असून त्याच्या कृत्यामुळे परिसरात सार्वजनिक शांतता भंग होत होती. तसेच अवैध दारू विक्रीमुळे सामाजिक, आर्थिक व कौटुंबिक पातळीवर गंभीर दुष्परिणाम होत असल्याचं निदर्शनास आले होते. या पार्श्वभूमीवर पोलीस स्टेशन धाड अंतर्गत दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम छप्पन्न एक अ व ब अन्वये सदर इसमाविरोधात हद्दपारीचा प्रस्ताव तयार करून तो उपविभागीय दंडाधिकारी बुलढाणा यांच्या कार्यालयात उपविभागीय पोलीस अधिकारी बुलढाणा यांच्यामार्फत सादर करण्यात आला आहे. हद्दपारीच्या प्रस्तावानुसार उपविभागीय दंडाधिकारी बुलढाणा यांनी संबंधित इसमास आपली बाजू मांडण्यासाठी पुरेसा अवधी दिला. त्यानंतर त्याच्यावर दाखल असलेले गुन्हे, करण्यात आलेली प्रतिबंधक कारवाई तसेच धाड परिसरात सुरू असलेली अवैध दारू विक्री व त्याचे होणारे गंभीर दुष्परिणाम यांचा सखोल विचार करण्यात आला. सर्व बाबींचा विचार करून उपविभागीय दंडाधिकारी बुलढाणा यांनी दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आदेश निर्गमित करत देवसिंग फकीरा बिबे यास तीन महिन्याच्या कालावधीसाठी बुलढाणा जिल्ह्याबाहेर हद्दपार करण्याचे आदेश दिले आहेत. या कारवाईमुळे परिसरातील अवैध दारू विक्रीस आळा बसेल तसेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. पोलीस स्टेशन धाड हद्दीतील ग्रामीण भागामध्ये अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्या इतर इसमांवरही यापुढे हद्दपारीसह कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा पोलिसांनी दिला आहे. गरज पडल्यास आणखी कडक उपाययोजना करण्यात येतील असंही स्पष्ट करण्यात आलं आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच विदर्भदूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.